उत्तर पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये बिबट्याच्या हालचालींमुळे सतत नागरिकांना धोका संभवत होता. गेल्या काही महिन्यांपासून शिरूर, आळेफाटा, जुन्नर, मंचर परिसरामध्ये बिबट्यांच्या हल्ल्यांच्या घटना वाढल्या होत्या. यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. सकाळी आणि सायंकाळी शेतात काम करणाऱ्या महिलांना आपला जीव मुठीत धरून काम करावं लागतंय. अशा परिस्थितीमध्ये तालुक्यातील पिंपरखेड गावातील महिलांनी आपल्या संरक्षणासाठी अनोखी शक्कल लढवलेली आहे. गावातल्या महिलांनी बिबट्याच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी आपल्या गळ्यात टोकदार खिळे असलेले पट्टे घालायला सुरुवात केली आहे. हा पट्टा लोखंडी किंवा जाड रबराच्या पट्टीसारखा आहे आणि छोट्या छोट्या टोकदार खिळ्यांचा थर यावर बसवण्यात आला आहे. बिबट्या प्रामुख्यानं मानेवर झडप घालून हल्ला करतो, त्यामुळे जर गळ्यात असा पट्टा असेल तर तो हल्ला निष्फळ ठरू शकतो असा या महिलांचा समज आहे. ही कल्पना त्यांनी गावातील काही तरुणांसोबत चर्चेतून प्रत्यक्षात आणली असून सध्या गावातील अनेक महिला अशा प्रकारे खिळ्यांचा पट्टा वापरत आहेत. सतत होणाऱ्या बिबट्याच्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये अजूनही भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे महिलांचा हा खिळ्यांचा पट्टा सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. संरक्षणासाठी जुगाड त्यांनी केलेला आहे, मात्र यावर कुठल्याही प्रकारची शासनातर्फे ठोस उपाययोजना केला नसल्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलावं लागतंय असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.